पहल, टाकलेली पावलं, हे सगळं चित्र जर एकत्र केलं आम्ही तर आमच्या लक्षात असं येते, जर तसं घडलं तर खरोखरच या देशामध्ये हा देश समृद्धशाली आणि गौरवशाली बनेल. मी लखनौला दोन दिवसाचा माझा दोन ते तीन दिवसाचा मुक्काम होता एकदा. त्यावेळेला एक कुंजळा नावाचा मुसलमान मला लखनौला भेटला. तो तीन दिवस आम्ही सोबत होतो लखनौला. तेव्हा बहनजी मुख्यमंत्री होत्या. मी त्या माणसाला विचारलं, क्या कुंजड़ा जी, आपको लगता है कि बहन जी ने आप मुसलमानों के लिए कुछ करके दिखाया, किया? बोला, अरे बांगरे जी, ये सवाल हमारे लिए कोई मायने नहीं रखता. बहन जी ने सबसे खास बात जो हम लोगों को दी है ना, हम लोगों में आत्मसम्मान पैदा किया. अभी हम उत्तर भारत में, उत्तर प्रदेश में डट के खड़े हैं बोले. नहीं तो वो ठाकुर लोग आते थे, क्षत्रिय लोग आते थे, हमको डराते थे, धर्म के नाम पर मारपीट की भाषा करते थे. लेकिन अभी कोई अगर आता है और उनको इतना ही कह दूं, बहन जी को फोन लगाओ क्या, तो बोले भाग जाते हैं. म्हणजे त्याच्या मनामध्ये जो कॉन्फिडन्स.
माजी अध्यक्ष माननीय खंडूजी लहाने यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्या दिवसाचा पक्षवाढीसाठी कसा उपयोग करता येईल, आपल्याला पक्षाला कशी दिशा देता येईल याचा विचार, म्हणजे जो असा कार्यकर्ता की जो दिवस रात्र बसता उठता फक्त पक्षाचा विचार करतो, अशा प्रकारचा कार्यकर्ता म्हणजे आपले खंडू लहाने आहेत. कारण बहुजन समाज पार्टी हा एक कॅडर बेस्ड पक्ष आहे. इतर पक्षामध्ये आणि बहुजन समाज पार्टीमध्ये काय फरक आहे? तर बहुजन समाज पार्टी हा एक कॅडर बेस्ड पक्ष आहे, जो कार्यकर्त्याला प्रशिक्षित करतो, त्याच्या डोक्यामध्ये विचार टाकतो, त्याच्या रक्तामध्ये चळवळ भिनवतो. आणि जर कोणी मला विचारलं की अशी चळवळ अंगात भिनणारा कार्य भिनलेला कार्यकर्ता कोणता, तर मी खंडू लहानेकडे बोट दाखवेल. कारण चळवळ अंगात भिनलेला जो कार्यकर्ता असतो तो कधी स्वस्थ बसत नाही आणि खंडू लहाने कधी स्वस्थ बसलेले मला दिसले नाही. मग ते रिक्षा चालवत असो, ते कुठं बॅनर लावत असो, कुठं झेंडा लावत असो किंवा चार लोकांमध्ये बसलेले असो, बहुजन समाज पार्टीशिवाय दुसरा विचार त्यांच्या मनामध्ये नसतो. तर आज खंडू लहानेचा जो वाढदिवस आहे त्यानिमित्त, भाई आपको मराठी समझेगा की हिंदी में बोलू?
हाँ, समझा समझा. नहीं नहीं, मराठी.
तो खंडू लहानेचा वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं त्यांनी पक्षप्रवेश सुद्धा ठेवलेला आहे.
हाँ, समझ जाएगी ना.
आता हे जे नवीन लोक पक्षामध्ये येतात, जसं बांगरे साहेबांनी सांगितलं की अतिशय विषम परिस्थिती आहे. आज आजची जर राजकीय परिस्थिती आपण बघितली तर अतिशय विषम परिस्थिती आहे. कोण कुठल्या पक्षात आहे, कोण कुठे काल कुठे होता, आज कुठे गेला, काही कळत नाही.
मशरूम शायर राहत इंदुरी साहेबांचा एक खूप चांगला शेर आहे. ते म्हणतात की हादसा हुआ तो बाजार में आ जाएगा, हादसा हुआ तो बाजार में आ जाएगा, जो नहीं होगा वो अखबार में आ जाएगा, और चोर उचक्कों की करो कद्र, मालूम नहीं कब कौन से कौन सरकार में आ जाएगा. आज परिस्थिती अशी आहे की आपण सत्ताधारी पक्ष बघा, विरोधी पक्ष बघा. आज सत्ताधारी पक्ष ज्या ज्या माणसावर, ज्या ज्या लोकांना भ्रष्टाचारी म्हणून ज्यांच्याकडे बोट दाखवत होता, ते सगळेच्या सगळे आता सरकारमध्ये मंत्री आहेत. आपण बहुजन समाज पार्टी महापुरुषांची विचारधारा घेऊन पुढे जात आहे. फुले, शाहू, आंबेडकर, पेरियार यांची विचारधारा पुढे घेऊन जात आहे. आणि आंबेडकरवाद जेव्हा कांशीरामजीने नारा दिला की जय भीम का नारा गुंजेगा भारत के कोने कोने में, आज तो आपल्याला गुंजताना दिसतो. त्याची धास्ती घेऊन आज अशी विपरीत परिस्थिती निर्माण झालेली आहे की लोकांमध्ये संभ्रम निर्माण केला जात आहे. मोदी.
तेव्हापासून ते माझ्यासोबत आहेत आणि नेहमीच माझ्यासोबत ते असतात, काम करत असतात. त्यांची कामाची जी पद्धत आहे अगदी चांगली पद्धत आहे. ते लोकांना जोडण्याचा प्रयत्न करतात. बी एस पी घराघरात जाऊन ते सांगतात, लोकांना जाऊन सांगतात, लोकांना इथपर्यंत आणण्याचा प्रयत्न करतात. एका बाजून ते आणण्याचा प्रयत्न करतात, दुसऱ्या बाजूनी दुसरे लोक त्याचे विरोधक लोक आहेत तर त्यांना खेचण्याचा प्रयत्न करतात. आज जे आज जे काही त्यांचे लोक येणार होते, पण दुसऱ्या एका मित्राने त्यांना दुसऱ्या बाजूला घेऊन गेले, दुसऱ्या मिटिंगला घेऊन गेले. असे त्यांचे विरोधक आहेत. काय हरकत नाही खंडू लहाने, तुम्ही काही काळजी करण्याचं कारण नाही. तुम्ही तुमचं काम सतत ठेवा, चालू ठेवा. आज ना उद्या हा बहुजन पार्टीचा कारभार आहे, हा आज ना उद्या पुढे जाणारच आहे, हा कुठे थांबणार नाही आहे. बहीणजी त्यासाठी हे सज्ज आहेत. हा पूर्वा पूर्ण पूर्ण कारभार पुढे नेण्यासाठी आपण बहिणीच्या पाठीशी राहून आपण आपलं काम चालू ठेवूया. आणि आज तुमच्या वाढदिवसानिमित्त मी तुम्हाला शुभेच्छा देऊन दोन शब्द संपवतो.
माजी पनवेल विधानसभा अध्यक्ष खंडूजी लहाने साहेब यांचा हा कार्यक्रमाच्या अनुषंगाने आज आम्ही इथे बसलेलो आहोत. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथे फार संख्येने इथे बसलेले आहोत. मित्रांनो, आज साहेबांनी, खंडू लहाने साहेबांनी जो प्रोग्राम ठेवला वाढदिवसाचा, फार आनंदाची गोष्ट आहे. मला असं वाटते की प्रत्येक कार्यकर्त्याचा वाढदिवस हा असा झालाच पाहिजे. आपण घरी तर वाढदिवस करतो, मुलांमध्ये, परिवारांमध्ये, मित्रमंडळींमध्ये, पण चळवळीमध्ये वाढदिवस साजरा होणे हे खूप अत्यंत महत्त्वाची बाब आहे. कारण आम्ही फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचं जेव्हा काम करत असतो, आमची सवंगडी जी असतात, तर हा एक भेटण्याचा एक हेतू निर्माण होतो, विचारांची देवाणघेवाण होते. आणि जसं आज खंडू लहाने साहेबांना ज्या ज्या लोकांनी इथे शुभेच्छा दिल्या, जाधव साहेबांपासून सुरुवात झाली. जवळजवळ जेवढे वक्ते बोललेत मन भरून खंडू लहाने साहेबांचं कौतुक केलं आणि ते कौतुक करण्याच्या म्हणजे त्यांचं कौतुक करण्याचं खरंच एक त्यांचं काम आहे. मी एक बाबासाहेबांचं एक तेवढंच वाक्य बोलणार आहे. बाबासाहेब बोलतात की संघटना वाढीसाठी तुमच्या सदस्यांची, किती सदस्य असले तरी संघटन वाढू शकत नाही, पण संघटने वाढीसाठी जो व्यक्ती आहे, जो सदस्य आहे, त्याच्यामध्ये जर निष्ठा असेल तर तुमचं संघटन कोणी थांबू शकत नाही. तर त्याचेच ते प्रामाणिक कार्यकर्ते मला असं वाटते खंडू लहाने साहेब आहेत. आज ह्या पनवेल विधानसभेमध्ये कुठलाही कार्यक्रम असो, त्यांच्याकडे पद असू द्या नसू द्या, ते सतत कुठलाही कार्यक्रम समाजामध्ये कुठेही तेढ निर्माण होऊ द्या, कोणावर अन्याय अत्याचार होऊन द्या, किंवा महाराष्ट्रामध्ये संबंध महाराष्ट्रामध्ये असू द्या किंवा संबंध भारतामध्ये, जेव्हा जेव्हा कुठे प्रोग्राम लागतात, निवेदन देण्याचं काम लागतं, निदर्शन निषेध करण्याचं काम लागतं, तेव्हा तेव्हा खंडू लहाने साहेब मात्र पूर्ण पनवेलमध्ये बहुजन समाज पार्टीची धुरा खांद्यावर घेऊन मात्र त्यांच्याकडे पद असो नसो ते काम करत असतात. तर मी अशा खंडू लहाने साहेबांना वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा देतो. आणि मित्रांनो, <clears throat> Phule Shahu Ambedkar, Babasaheb आंबेडकरांची विचारधारा जेव्हा हे आपण पुढे नेण्याचं काम करतो, आज मी बहुजन समाज पार्टीचा पदाधिकारी या नात्याने आताच एकोणीस तारखेला जी बहिणजीची मीटिंग झालेली आहे, बहिणजींनी त्या मीटिंगमध्ये बऱ्याचशा गोष्टी अडीच तास जवळजवळ चर्चा केली. पूर्ण भारताचे लोक होते, अडीचशे तीनशे चांगले जवळजवळ उच्च पदाधिकारी सगळेच होते. त्याच्यामध्ये मला पण बोलावण्यात आलं होतं, मी पण गेलो होतो. मीटिंग अकरा वाजता चालू झाली, अडीच वाजता मीटिंग संपली. बहिणीनं त्या त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टीचा उलगडा केलेला केलेला आहे. बहिणजीनं प्रामुख्यानं दोन तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत. बहिणजी बोलतात की दोन हजार बारा पासून जेव्हा आमची सरकार <clears throat> आम्ही सरकारच्या पायदखल झालो आणि युपीमध्ये समाजवादी पार्टीच्या नंतर भाजपाची सत्ता आली आणि समग्र देशामध्ये भाजपाची सत्ता आली, तर आमच्या समाजामध्ये जी मरगळ आली होती की बाबा बहुजन समाज पार्टी संपली, त्याच्यानंतर चळवळ संपली, तर बहिणजीने त्यांनी फार बारकाईने विश्लेषण केलं. बहिणजी बोलतात की तुमची जी ताकद आहे ही संसदेमध्ये दिसते आणि संसदेमधून विधानसभेमधून जेव्हा आम्ही बाहेर झालो तर लोकांना वाटलं की आमची ताकद कमी झाली. पण बहिणींनी प्रामुख्याने तिथे एक मुद्दा उपस्थित केला ईव्हीएमचा.
बहिणजी बोलल्यात की ईव्हीएम, आम्ही दोन हजार चौदा मध्ये लो लोकसभेमध्ये तो मुद्दा उचलला होता की ईव्हीएम ही एक वोट चोरी चोरी करण्याचं यंत्र आहे. सामदाम दंडभेदच्या जो तंत्र हे वापरतात त्यातलं हे ईव्हीएम आहे. तर आम्हाला त्या ईव्हीएमच्या मार्फत यांनी आम्हाला पूर्ण भारतातून संपवण्याचं त्यांनी षडयंत्र जे आखलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी ते सक्सेस पण झाले. पण बहिणजीने सांगितलं की आज पूर्ण भारतामध्ये ईव्हीएमच्या विरोधात वारे वाहू लागलेले आहेत.
राहिले त्याबद्दल मी मनापासून आपलं सर्वांचे आभार व्यक्त करतो. मी मगाशी सांगितलं की वाढदिवस हा फक्त एक निमित्त आहे.
निमित्त
मेन हेतू एवढाच आहे की ह्या महापुरुषांची विचारधारा तळागाळापर्यंत गेली पाहिजे. बुद्धापासून तर शेवटचे मान्यवर कांशीराम साहेब यांची जी इच्छा होती, जी त्यांची आकांक्षा होती की आपल्या तळागाळातील समाजाला न्याय कसा भेटल, समाज आपला हा प्रगतिशील कसा होईल. कारण कांशीराम साहेब शेवटी असे बोलले होते की जिस समाज का शासन होता है उस समाज का शोषण नहीं होता है. तर आज आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये पुढे झेंडा फाडलाय म्हणून समाजावरती अन्याय होतोय. काही लोकांवरती गाव सोडून, अख्खं गावचे गाव सोडून जायची वेळ येते. आणि आता काल परवाची घटना मागच्या आठवड्यामध्ये आपल्या अकोर्लीमध्ये आपल्या समाज बांधवावरती भारतीय बौद्ध महासभेचे जे कार्यकर्ते होते त्यांच्यावरती आता मागच्या आठवड्यामध्येच आपल्या पनवेलमध्येच अकोर्लीमध्ये अशी घटना घडली की ते बॅनरवरनं काही मनुवादी विचारधारेचे लोक होते, त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांवरती हल्ला केला. हल्ला केल्याच्या नंतर एका कॉलमध्ये बरेचसे आपले समाज बांधव सर्व तिथं जमा झाले अकोर्लीला. आता आठ दिवस झाले त्या गोष्टीला. तर विषय हा नाही की अन्याय अन्याय अत्याचार होतोय, विषय हा आहे की अन्याय अन्याय अत्याचार होतोय का? तर बाबासाहेबांनी सांगितलं होतं ना, राजकीय सत्ता हीच तुमच्या सर्व समस्येची गुरु किल्ली आहे, ती किल्ली हातामध्ये घ्या. जोपर्यंत आपण राजकारण समजून घेत नाही तोपर्यंत आपल्या समाजाचं आणि येणाऱ्या पिढीचं काही भलं नाही होणार. म्हणून मी दोन शब्द सांगतो डबल की एक एक झाड असतं, एक झाड असतं, त्या झाडावरती काही प्राणी रोज संध्याकाळ झाली चार वाजले की येऊन त्या जे पक्षी असतात ते झाडावरती येऊन बसतात आणि किलबिल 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 करत असतात. मग कालांतराने ते कालांतराने ते झाड सुकलं जातं.
चष्मा लागला तुम्हाला? चष्मा नाही
मोतीबिंदू
उन्हाने ते झाड सुकलं की त्या झाडावरती बसलेले
हा ऑपरेशन.
आता करायचं.
जे काही पक्षी असतात रोज त्या टायमाला येऊन बसतात ना चार वाजता, तर ते झाड सुकल्यामुळं बाजूला एक हिरवं झाड असतं, हिरव्या झाडावर जाऊन बसतात. परंतु ज्या सुकलेल्या झाडावरती एक पक्षी असा असतो की तो रोज येऊन बसतो त्या झाडावरती आणि तो आपला किलबिल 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 करत असतो. पण बाकीचे जे हिरव्या झाडावरती जे बाकीचे पक्षी जाऊन बसलेले असतात ते पक्षी त्या एका पक्षीला बोलतात की अरे त्या झाडाला काय राहिलंय, ते झाड सुकलंय आता. काय बोलताय, बाकीचे पक्षी जे हिरवळ हिरवळ बघून त्या दुसऱ्या झाडावर जाऊन बसतात ना, आणि एक पक्षी नित्यनियमाने रोज त्या सुकल्या झाडावरती येऊन बसतो. ते, ते बाकीचे पक्षी त्याला बोलतात की बाबा त्या झाडावर काय राहिलं, ते झाड सुकलंय आता, तिथं ना फळं आहे ना फुल आहे ना सावली आहे काय आहे ना.
नेलीच.
तर ते एक पक्षी त्यांना काय बोलतो माहितीये का, बोलतोय हे झाड सुकलंय म्हणून तुम्ही त्या झाडावर जाऊन बसले, पण एका काळी ह्याच झाडाने आपल्याला फळं दिले, फुलं दिले, मान दिला, सन्मान दिला, स्वाभिमान दिला. परंतु मला माहिती आहे बोलते हे सुकलेलं झाड जे आहे त्या सुकलेल्या झाडावर झाडाला एक तांबर पाणी घालण्यासाठी एक महापुरुष येणार आहे. तो महापुरुष म्हणजे मान्यवर कांशीराम साहेब. बाबासाहेबांच्या नंतर या देशामध्ये जी आंबेडकरी मुवमेंट जी थांबली होती, आंबेडकरी चळवळ जी थांबली होती, ही चळवळ मान्यवर कांशीराम साहेबांनी चौदा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला पुन्हा जिवंत केलं, म्हणजे तांबर पाणी घातलं आणि पुन्हा त्या झाडाला जीवित केलं. आणि जीवित करून थांबले नाही तर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नाही तर संपूर्ण देशामध्ये आज बहुजन समाज पार्टीला लोक फॉलो करतात. कोणते लोक फॉलो करतात? जे बुद्धिजीवी वर्ग येतो, जो कॅडरबेस वर्ग येतो. म्हणून संत तुकाराम महाराज एका त्या टायमाला बोलले होते, एका ग्रामपंचायतीवरती असं लिहिलं होतं, इथे काम नाही येळ्या गबाळायचे, इथे पाहिजे आपल्या जातीचे. आणि त्याच्यापुढे संत संत तुकाराम महाराज असंही बोलतात की जसं बीएसपीचं कॅडर लागतो, एक दिवसाचा अख्ख्या दिवसाचा कॅडर असतो, कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर, त्या शिबिरामध्ये जर कार्यकर्ता बसतो बीएसपीचा, तर बीएसपीचा कार्यकर्त्याला असं एक मला सांगलं जातं की आपण असे जे जे ठाई ते इतरांना सांगावे. संत तुकाराम महाराज बोलतात, आपण असे जे जे ठाई ठाई ते इतरांना सांगावे, वेड्याला शहाणे करून सोडावे. म्हणजेच आपल्याला जे जे माहिती आहे ते समाजाला सांगा आणि समाजाला जागृत करा. तर जागृत करण्याचं आज जे काम करते भारतामध्ये तर फक्त बहुजन समाज पार्टी करते, नाही तर मी मगाशीच बोललो होतो की नाम तो बाबा का लेते और नाम काम गांधी का करते. असे बरेचसे आपले आपल्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये बरेचसे काही आपल्या समाज समाजाच्या पार्ट्या आहेत, संघटना आहेत. परंतु बहन जी हमेशा सांगत असते की किसी के बहकावे में नहीं आना चाहिए, अपना जो लक्ष्य है लक्ष्य के ऊपर तुम ध्यान दो. तर उत्तर प्रदेशच्या लोकांनी काय केलं, जसं घोड्याला बघा असं झापडं लावतात, घोड्याला झापडं लावतात आणि घोड्याला फक्त इकडचं दिसत नाही आणि इकडचं दिसत नाही, फक्त घोडा काय करतो रेसमध्ये पुढं पळतो. तसं महाराष्ट्रातल्या लोकांनी झापडं लावून घेतलं नाही, म्हणजे सोंग घेतले. आणि उत्तर प्रदेशच्या लोकांनी आणि इतर राज्यातल्या लोकांनी त्याला काय केलं, झापडं लावून घेतलं आणि त्यांनी फक्त मुवमेंट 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 मुवमेंटचं काम करून आज उत्तर प्रदेशमध्ये बुद्ध फुले शाहू बाबासाहेबांच्या विचारांची सरकार बनवली. आणि जिथं देवाची जन्म झालेला आहे, ऋषीमुनीची धरती आहे, त्या धरतीमध्ये जर खऱ्या अर्थी बुद्ध फुले शाहू बाबासाहेबांच्या विचाराची मेढ जर कोणी रवली असेल तर बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून बहीण कुमारी मायावतीजी मान्यवर कांशीराम साहेबांनी रवलेली होती. मी पुन्हा आपल्याला सर्वांना विनंती करतो, आभार मानतो की आल्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. इथं बोलून एवढंच थांबतो. जय भीम, जय भारत.
संगीता गायकवाड यांचं स्वागत.
जय भीम.
जय भीम.
त्यानंतर सीताबाई गणपत कांबळे
त्यांचं सुद्धा मीनाताई गायकवाड
यांचं सुद्धा मीनाताई गायकवाड ठाणे आपलं रायगड जिल्हा महिला अध्यक्ष स्वागत करतात.
मला द्या.
तिसरं नाव
उमेदभाई अली तलोजा से.
तळोजा येथील रहिवासी उमेदभाई अली यांचं स्वागत माननीय राजपालजी गावंडे महाराष्ट्र प्रभारी हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. साबीरभाई साकीर
हा, साकीर आहे, साकीर भाई
साकीरभाई पनवेल यांचं स्वागत माननीय किटके साहेब महाराष्ट्र प्रभारी हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
घ्या. किटके साहेब.
सर्व सदस्याचं पुन्हा एकदा स्वागत.
हा, तुम्ही एवढे काय
त्याचबरोबर आपल्या पनवेल तालुक्याचं
जुनं पद जे होतं ते बरखास्त करून म्हणजे त्याच्या माणसं ठेवलं.
हा ते खंडू लहाने साहेब हे माजी अध्यक्ष आहेतच आणि तेव्हापासून ते पद रिक्त होतं, नंतर मध्यंतरी भरलं गेलं होतं, परंतु ते जे सदस्य आहेत ते काही कारणाने वेळ देऊ शकत नाही पक्षाला. तेही पक्षाशी जोडलेले आहेत, काम करतायत आपल्या परीने, पण ज्या पद्धतीने काम असायला पाहिजे किंवा वेळ द्यायला पाहिजे तसं त्यांना ते जमत नाही त्यांच्या कामाच्या व्यस्त कामात व्यस्त असल्यामुळे. तर पक्षाने असा निर्णय घेतलेला आहे की माननीय खंडू लहाने यांची पुनश्च पनवेल विधानसभा अध्यक्ष म्हणून नियुक्ती कर
प्रभारी प्रभारी प्रभारी.
नाही नाही अध्यक्ष बरोबर आहे.
अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात यावी. तर माननीय खंडूजी लहाने यांचा पक्ष यांना नव काय पनवेल विधानसभा अध्यक्ष म्हणून माननीय राजपालजी गावंडे साहेब त्यांचं स्वागत करतायत.
अध्यक्ष म्हणून.
अभिनंदन.
चल चल.